नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आत्ता सध्या सीझन सुरू झाला आहे कापूस लागवडीचा. मग कापूस उत्पादक जे जे शेतकरी आहेत त्यांना मार्गदर्शन व्हावं, त्यांना टिप्स आणि ट्रिक्स मिळाव्या म्हणून मी आजचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. यामध्ये तुम्हाला कापूस बियाणाच्या ट्रेंडिंग टॉप 10 वाण आणि कापूस बियाणं निवड करताना आपण कोणकोणत्या गोष्टीचा विचार केला पाहिजे या संदर्भात मी या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. त्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये शेकडो प्रकारच्या जाती उपलब्ध झालेल्या आहेत. बऱ्याच कंपन्या शिफारशी चांगल्या प्रकारे करतात. तसंही सोशल मीडियावर माझ्यासारख्या यूट्यूबरांचा बराचसा सुळसुळाट आहे. त्या तुम्हाला अगदी 51 क्विंटलपर्यंत कसं ॲव्हरेज येईल त्यासाठी बियाणं हेच निवडा तेच निवडा अशा सगळे मार्गदर्शन करत असतात. त्यामध्ये चुकीचं काहीच नाही आहे. आपण बऱ्यापैकी चांगलं उत्पादन घेऊ शकतो. त्यामध्ये एक घटक आहे की बियाणं चांगल्या प्रतीचं निवडलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर जास्त उत्पादन घेण्यासाठी आपल्याकडं पाणी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्यानंतर चांगल्या पद्धतीनं लागवड अंतर राखणं गरजेचं आहे. त्याचबरोबर वेळोवेळी आळवण्या असतील, फवारण्या असतील, त्या वेळच्या वेळी केल्या गेल्या पाहिजे. त्याच्यानंतर खत व्यवस्थापन. तर अशा सगळ्या गोष्टींचं नियोजन जुळून आल्यानंतर आपण जास्तीत जास्त उत्पादन प्रति एकर कापसाचं घेऊ शकतो. त्यामधला एक घटक जो आहे तो बियाणं. तर आज मी तुम्हाला टॉप 10 बियाणं सांगणार आहे. त्याच्यापैकी तुम्ही आपल्या जमिनीचा पोत, आपल्या परिसरातलं वातावरण, आपल्या परिसरामध्ये शेतकरी इतर कोणते वाण लावतात आणि याच्यापूर्वी कोणते वाण लावून जास्तीत जास्त उत्पादन घेतलेलं आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार व्हायला हवा. त्यातल्या त्यात शेतकरी मित्रांनो, कापूस बियाणाची निवड करताना त्याचा धागा किती लांब आहे, त्याच्यामध्ये सरक्यांची संख्या किती आहे, त्यानंतर बोंडाचा आकार कसा आहे, त्याचं कमीत कमी आणि जास्तीत जास्त वजन किती आहे, कितीपर्यंत आपण बोंडांचं नियोजन करू शकतो, या सगळ्या गोष्टींचा विचार बियाणं निवड करताना व्हायला हवा. आता मी तुम्हाला जे 10 वाण सांगणार आहे ते पुढील प्रमाणे आहेत. त्यामध्ये आहे तुलसी कंपनीचं कबड्डी हे एक वाण, त्यानंतर अंकुरचं हरीश, त्यानंतर अजितचं 155, त्यानंतर कावेरी या कंपनीचं ATM, त्यानंतर महिकोचं 7373 म्हणजे धनदेव प्लस, त्याच्यानंतर प्रभातचं सुपर कॉट हे मागच्या वर्षी सगळ्यात जास्त विकलं गेलं. याचाही विचार तुम्ही तुमच्या पुढच्या सीझनसाठी नक्की करू शकतात. त्याच्यानंतर राशी कंपनीचे जे 2 वाहन आहेत ते बऱ्याच कालावधीपासून ट्रेंडिंगला आहे. त्यापैकी एक वाहन आहे 659 आणि दुसरा वाहन जो आहे तो आहे 779. त्यानंतर आदित्य या कंपनीचं मोक्ष हे एक वाहन चांगल्या प्रतीचं आहे आणि त्यानंतर टार्गेट.
अशा अनेक प्रकारचे बियाणे तुम्ही तुमच्या शेतीच्या पोतानुसार निवड करू शकता आणि जास्तीत जास्त उत्पन्न त्यामधून घेऊ शकतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी मी बरेचसे कपाशीच्या बियाणाबद्दल तुम्हाला मी माहिती दिलेली आहे, तेथेही जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आज तुम्हाला मी जे वाणांचं नाव सांगितले आहे ते जरूर तुम्ही मार्केटमध्ये शोध घ्यायचा आहे आणि आपला जो 2024चा सीजन आहे तेथे जास्तीत जास्त उत्पादन काढायचा प्रयत्न करायचा आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला वेगवेगळ्या बियाणासंदर्भात तपशीलवार माहिती, खत व्यवस्थापन, फवारणी नियोजन, आळवणी नियोजन या सगळ्या नियोजनाची माहिती मी घेऊन येत आहे. त्यासाठी तुम्ही जर आज माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.